Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
मित्रांनो, दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी तुम्ही बसलेला आहात. घड्याळाचा काटा सात वरती गेलेला आहे. पाच तास झाले तुम्ही या ठिकाणी बसून आहात. याचा अर्थ हे कुणी भाड्याचे टट्टू नाही, तर बाळासाहेबांवरती नितांत श्रद्धा ठेवून, नितांत प्रेम ठेवून या ठिकाणी तुम्ही आलेला. अनेक वक्त्यांची भाषणं झाली, अनेकांनी आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये सांगितलं की सत्तर वर्षातल्या प्रस्थापित पक्षाने आम्हाला नागवलं, सत्तर वर्षातल्या प्रस्थापित पक्षाने आम्हाला तिष्ठत ठेवलं, आमचा अपमान केला, आमची अवहेलना केली. मी पुन्हा एकदा ते रडगाणं या ठिकाणी मांडणार नाही की स्वातंत्र्याच्या नंतर माझी दुसरी पिढी आहे. धनगर समाजाच्या नेत्यांनी या ठिकाणी रडगाणं सांगितलं की सत्तर वर्ष झाली आमच्या मागण्या जशाच्या तशा आहेत. अनेक समूहाचे लोक या ठिकाणी बोलले. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर आम्ही कुणाच्याही दारामध्ये आमची मागण्याचं निवेदन घेऊन जाणार नाही. आमच्या मागण्या आमची माणसं संसदेमध्ये पाठवून, आमची माणसं विधिमंडळामध्ये पाठवून आमचे प्रश्न आम्ही सोडू. महाराष्ट्रामध्ये एक वातावरण तयार झालंय आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी छोट्या छोट्या जातीतील माणसं एकत्रित होतात. साहेब, भटक्या विमुक्त चळवळीमध्ये काम करत असताना आम्ही तांड्या तांड्यावरती, पाड्या पाड्यावरती गेलोय. आम्ही ठरवलं की सत्तर वर्ष इथं अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या आमच्या पारधी समाजातले ज्या समूहात मी आलो त्या समाजातली माणसं तुम्हाला भेटली. महाराष्ट्रभर आम्ही आमच्या समाजातल्या लोकांना भेटतोय. हजारो आमचे तरुण भटक्या विमुक्त समाजातले तरुण तुरुंगामध्ये जेवण करता करता पोलीस येतात आणि घेऊन जातात. आम्ही ठरवून टाकले तरुणांनी, साहेब तुम्ही एकदा आदेश द्या, सत्तर वर्ष झाली आमच्या अंगावरची जी कापडं आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे आमच्या अंगावरती कापडं आहेत. या पाच वर्षामध्ये आमच्यावरती जे प्रचंड उपकार आहेत बाबासाहेबांचे, त्याची उतराई करण्यासाठी एकदा आदेश द्या. पाच वर्ष तुमच्यासाठी जे जे कुणी या सगळ्या लढाईमध्ये आडवं येईल त्याला आडवं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही फक्त आदेश द्या, आमच्या आदेशाची वाट पाहतो. आम्हाला काही लागत नाही, हातामध्ये हत्यारं सुद्धा लागत नाही.
लोकांना बंदूक तरी लागते, आम्हाला बंदूक पण लागत नाही, कारण आमच्या हातामध्ये गलोर असली, गोटी असली तर आकाशातलं पाखरू देखील टपकन आम्ही पाडू शकतो. एवढा प्रचंड नेम आमच्याकडे आहे. पोलिसाचे सत्तरची गाडीचा वेग असला तरी पोलिसांना आमची पारध्याची पोरं घाबरत नाही. तुम्ही एकदा आदेश द्या, सत्तेच्या माध्यमातून पैसा आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता या देशामधले जे कारखानदार बसले झालेले आहेत त्यांना जर जिरवायची असेल त्यांची, तर पुन्हा एकदा आमचे तरुण पोरं म्हणतात की काही हरकत नाही, एकदा बाबासाहेबांसाठी बाळासाहेबांसाठी जेलमध्ये सुद्धा जाण्याची आमची तयारी. तांड्या तांड्यावरती पाला पालावरती चर्चा होते. हा आत्मविश्वास आला कुठून? सात महिन्यापूर्वी वंचित बहुजन आघाडीची स्थापना, आम्ही सात जण होतो त्या पुण्याच्या विश्रामगृहावरती वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली. मित्रांनो, सत्तर वर्ष आमच्यातला आत्मविश्वास गळून पडला होता, मरून गेला होता. माणसाचा सगळं जावं पण आत्मविश्वास जावा नाही. सगळं गेलं तरी चालेल आणि आत्मविश्वास जर असेल तर पुन्हा एकदा ते नव्याने उभं करता येतं. सत्तर वर्ष आमच्यातला आत्मविश्वास गळून पडला, मरून पडला. आदरणीय बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमच्यात आत्मविश्वास पेरण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये हे वादळ निर्माण झालं. वादळ सगळे माणसं तरारून जागी झाली, मरून पडली होती, जागी झाली, जी जागी होती ती उठली, उठली होती ती पळायला लागली, फिरायला लागली, चालायला लागली, वस्त्यांवरती जायला लागली, चर्चा करायला लागली. लाखोच्या संख्येने लोक बसायला लागले, चर्चा होतात. आणि दुसरीकडे आम्हाला या ठिकाणी एक नंबरचा शत्रू आमचा आर एस एस आहे, भाजप आहे, तो सत्तेमध्ये येता कामा नये, कारण संविधान आमच्या धोक्यामध्ये आहे. म्हणून बाळासाहेबांनी सांगितलं बारा जागा द्या आणि आर एस एस ला संविधानाच्या कक्षेमध्ये आणा. मोकळून गप्पा आहेत, चर्चा करायला कोण येत आहे? बारा जागेच्या संदर्भामध्ये चर्चा झाल्या, अनेक चर्चा झाल्या. कोण कोण आले चर्चेला? ठाकरे आले, विखे आले, चव्हाण आले. अरे सगळी मंडळी आली चर्चा करायला. याच्यामध्ये एक पण धनगराचा माणूस नाही, याच्यामध्ये एक पण ओबीसीचा माणूस नाही. एक होते फक्त भुजबळ साहेब, त्यांनी अंधारातून आम्हाला सांगून टाकलं मी शरीराने तिकडे पण मनाने वंचित बहुजन आघाडी बरोबर आहे. आता या सगळं खरं खरं बोलता येत नाही आमच्या नेत्यांना, पण त्यांचं दुःख त्यांना माहिती आहे. आमचा माणूस जर कधी त्या पक्षाकडून उभा राहिला, माळी समाजातले छगन भुजबळ आमच्या नाशिकमध्ये उभे राहिले, चर्चा सुरू झाली, वाजवा टाळी हटवा माळी, वंजारी उभा राहिला वाजवा तुतारी हटवा वंजारी, मुस्लिम उभा राहिला तर खान पाहिजे की बान पाहिजे, आमचा मागासवर्गीय उभा राहिला तर म्हणतात उदबत्ती पाहिजे की मेणबत्ती पाहिजे, म्हणजे आम्हाला सगळ्याला हटवायचं आणि एकशे एकोणसत्तर घराण्यातल्या लोकांनी तिथं बसायचं. आतापर्यंत झालं सत्तर वर्षांतर तुमचा बाप या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये पायाला भिगरे लागून पळायला लागला. मोठी फौज आहे.
मोठी फौज आहे, कुणाच्या संरक्षणाची गरज नाही बाळासाहेबांना. आम्ही आमच्या जीवाचा कोट करू बाळासाहेबांसाठी. आणि दोन हजार एकोणीसची जी लढाई आहे ही आरपारची लढाई आहे, संविधान वाचवण्याची लढाई आहे. संविधान शिल्लक असेल तर धनगराचं आरक्षण असणार आहे, म्हणून धनगरानं जागा झाला पाहिजे, म्हणून भटक्या विमुक्तांनी जागा झाला पाहिजे, म्हणून ओबीसीने जागा झाला पाहिजे. संविधान नसेल तर मित्रांनो तुमचं आमचं काहीच राहणार नाही. आणि ही लढाई सत्तेसाठी नाहीये, ही लढाई व्यवस्था परिवर्तनासाठीची लढाई आहे. जे स्वप्न बाबासाहेबांनी बघितलं होतं शेवटच्या माणसाला सत्तेमध्ये घेऊन जायचं. सोळा उमेदवार जाहीर केले बाळासाहेबांनी. जरा नजर टाका, आमच्यातले आणि प्रस्थापित पक्षामध्ये दलाल्या करणारे, एजंटगिरी करणारे जे कोणी भाडखाऊ असतील त्याने ती यादी वाचा. कुणाला उमेदवार दिला बाळासाहेबांनी? अरे तुमच्या हिंमत आहे का? तुमच्या हिंमत आहे का राष्ट्रवादीची यादी जाहीर झाल्यानंतर विचारायला? याच्यात धनगर दिसत नाही, याच्यात ओबीसी दिसत नाही, याच्यात मुस्लिम दिसत नाही, याच्यात भटकी मुक्त दिसत नाही, याच्यात माळी दिसत नाही. विचारा काँग्रेसला जाऊन, विचारा सेनेला जाऊन, विचारा त्या भाजपाला जाऊन की याच्यामध्ये या लोकांना कुठं, आमच्या लोकांना कुठं जागा दिल्या तुम्ही? जर आमच्या समूहाला तुमचे तुम्ही प्रतिनिधित्व देत नसाल तर आम्ही कशाला राहावं? ही हिंमत आहे का आमच्यामध्ये? भाडखाऊ लोकांना जे त्यांच्या दारामध्ये पडून आहेत, लाचारी पत्करलेली आहेत. आम्ही भाऊ म्हटले तर खरं आहे, आम्ही भाऊ म्हटले तर खरं आहे. निवडणुका लागल्या की येतील आपल्या बस्त्या बस्त्यामध्ये. ते तर म्हटले फक्त तोंडात मारा, मी तर म्हणून त्याला नागडं करा आणि समाज मंदिरामध्ये वस्तीमध्ये घेऊन जाऊन टाका. हे सगळ्यात जास्त विरोधक आहे आमचे. आमचे विरोधक कोण आहे? हेच विरोधक आहे आमचे. अरे सर्व समावेशक महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजातील माणसांना तिकीट देण्याचं काम. साहेब अंतकरण त्या दिवशी गदगद उडालं. कैकाडी समाजातला तरुण आमचा प्राध्यापक बीडच्या मतदारसंघामध्ये साहेबांनी उमेदवारी जाहीर केली कैकाडी समाजात. अरे सत्तर वर्षामध्ये कैकाडी समाजातल्या उमेदवाराला पहिल्यांदा लोकसभेला उमेदवारी जर कुणी दिली असेल तर ती आदरणीय बाळासाहेबांनी दिलेली आहे. मी एकटा खाणार नाही, मी एकटा जाणार नाही, माझे सहकारी माझ्या बरोबर आले पाहिजे. संसदेमध्ये तर ते कधी पण गेले असते, लाल दिव्याच्या गाडीत फिरले असते, पण लाल दिव्याच्या गाडीत बसण्याचं स्वप्न बाळासाहेबांचं नाहीये. अतिशय साधी राहणी आहे, उत्तम चारित्र्य आहे बाळासाहेबांचं. आणि म्हणून या महाराष्ट्रातला छोटा छोटा जातीचा सर्व समूह बाळासाहेबांच्या सोबत आलेला आहे. कोण राहिलं तिकडे आता? आमच्या एका वक्त्याने सांगितलं की जर वंचित बहुजन आघाडीचा जन्म झाला नसता तर काल झालेली जी युती आहे भाजपची सेनेची ही कधी झाली नसती. अरे आमच्या धाकाला भिवून तुम्ही युती केली, याचा अर्थ परिवर्तन आपण आहे. आम्ही दोन पावलं पुढे टाकलेली आहे. आणि आता राष्ट्रवादीकडे आणि काँग्रेसकडे काय राहिलं बरं? आता घरातलं एखादं जर मयत झालं तर स्मशानभूमीपर्यंत नेण्यासाठी चार खांदेकरी लागतात, तरच ते घरातलं प्रेत स्मशानभूमीपर्यंत जातं.
या काँग्रेसला राष्ट्रवादीचं प्रेत घरापासून खुर्चीवरती बसवण्यासाठी जे चार खांदेकरी होते, इथला ओबीसी होता, इथला दलित होता, मुस्लिम होता, भटकमुक्त आदिवासी होता, सगळ्याच काढून घेतलाय बाळासाहेबांनी. आता तिथंच राहा म्हणा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं प्रेत. तुम्ही बारा जागा सन्मानपूर्वक तडजोडी केल्या नाही. एक जुना शेर आठवतो मला, तो शेर असा होता, हम तो डुबेंगे सनम, हम तो डुबेंगे सनम, लेकिन तुमको ही लेके डुबेंगे. तो जुना होता, तो जुना डायलॉग होता. आता बाळासाहेबांनी नवीन डायलॉग आणलाय. काय डायलॉग आहे? आम्ही तर सगळ्या जागा जिंकणार आहोत. हम तो जीतेंगे, हम तो जीतेंगे, हम नहीं डुबोगे, लेकिन तुमको डुबा के ही रहेंगे. अशा पद्धतीची भूमिका बाळासाहेबांनी घेतलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, आधी बोलणार नाही, बाळासाहेबांना या ठिकाणी बोलायचं आहे. आपण दुपारपासून या ठिकाणी बसलेला आहात. फक्त जाता जाता एक सांगेल, आतापर्यंत या हरामखोराच्या अंगावरती गुलाल टाकला आपण. आता या सभेत एवढी मोठी संख्या आहे, आमचा विश्वास वाढलाय की इथं आमदार बळीराम सिरस्करांची विजय सभा याच ग्राउंडवरती घेतली जाणार आहे. आणि इथून जाताना इथून जाताना गुलालाचा पोता आपल्या घरामध्ये ठेवा. आतापर्यंत त्यांच्या सतरंजा उचलल्या, आतापर्यंत त्यांचे झेंडे लावले, आता पण आमच्या आम्ही सतरंजा उचलणार, आमचे झेंडे लावणार. पण त्या सतरंजा आणि झेंडे असणार आहे वंचित बहुजन आघाडीचे. या हरामखोराच्या सतरंजा उचलणार नाही, यांचे झेंडे उचलणार नाही, लावणार नाही. आणि म्हणून सत्तर वर्ष तुमच्या अंगावरती गुलाल टाकला, सत्तर वर्षानंतर मात्र आता तो गुलाल आम्ही आमच्या अंगावरती घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करा. आणि आतापर्यंत काय असायचं, मी प्रत्येक सभेमध्ये सांगतो, आमचे तरुण मित्र आहेत, आतापर्यंत असायचा घोडा आमचा असायचा, वाजंत्री आमची असायची, घोडा आमचा असायचा, वाजंत्री आमची असायची, आणि नवरदेव पवाराचा, देशमुखाचा, फडणवीसाचा असायचा. आता दोन हजारच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये घोडाही आमचा असणार आहे, वाजंत्री ही आमची असणार आहे, आणि नवरदेव बाळासाहेब सांगतील तो नवरदेव असणार आहे. ओम झाला तुमच्या मिरवणुका केला सर्वांना. आणि म्हणून आपण सगळ्या लढाईमध्ये आतापर्यंत जिंकलेलो आहोत. एकच मुद्दा सांगणार आणि थांबणार, दोन हाताच्या लढाईमध्ये आमचा पराभव केला नाही, इतिहास तपासा. पेशवाई संपवली, अंगलाई संपवली आम्ही. दोन हाताच्या लढाईमध्ये आमचा कुणी पराभव केला नाही, कारण एकीने लढत होतो. सत्याच्या लढाईमध्ये आमचा पराभव झाला, त्याचं कारण आम्ही बेकीने लढलो. आता मात्र बाळासाहेबांचा आदेश आहे, बाबासाहेबांचा आदेश आहे. बाळासाहेब बाबासाहेब परत येतील की नाही माहिती नाही, पण आदरणीय बाळासाहेबांच्या रूपाने परत एकदा बाबासाहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी आदेश करता.
की चला सत्तेच्या दिशेनं चला, दिल्ली तुमची वाट बघत आहे, मुंबई तुमची वाट बघत आहे. हे हरामखोरांनी कधी आम्हाला दिल्ली दाखवली नाही, मुंबई दाखवली नाही, फक्त आमची मतं घेतली. आता दोन हजारच्या निवडणुकीमध्ये मतही आमची असणार आहे, सत्ताही आमची असणार आहे, झेंडाही आमचा असणार आहे, दांडाही आमचा असणार आहे. एवढ्याच्या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सलाम करतो, थांबतो. Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.